श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीने आयोजित 2 दिवसीय महाआरोग्य शिबिराच्या पहिल्याच दिवशी नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येने नागरिक या शिबिराचा लाभ घेत आहेत. माजी नगरसेवक मदन कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीने विक्रमनगर येथील श्री बालाजी माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात हे महाआरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. महाआरोग्य शिबिरात विविध आजारावर मोफत तपासणी व उपचार करण्यात येत आहे. त्यामुळे सकाळपासूनच आरोग्य समस्या भेडसावणाऱ्या नागरिकांनी शिबिरात उपचार घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. शिबिरात शिस्तबद्ध व नेटके नियोजन केले आहे. प्रत्येक समस्येवर निराकरण करण्यासाठी वेगवेगळे स्टॉल मांडण्यात आले आहेत. नागरिकांना बसायलाही चांगली सोय करण्यात आली आहे. तसेच तपासणी विविध वर्गात होत आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हृदयविकार, मूत्रविकार, डोळ्यांचे विकार, स्त्रियांचे विकार, कॅन्सर लक्षणे व हाडांचे विकार याची तपासणी केली जात असून आवश्यकतेनुसार सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. तसेच मोफत चष्म्यांचे वाटपही केले जात आहे. शिबिरात राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनीही शिबिराचा लाभ घेतला असून उपचारासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. उद्या सोमवार दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत शिबिर सुरू असणार आहे. त्यामुळे ज्यांना आज शिबिराचा लाभ घेता आला नाही, त्यांनी उद्या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. यावेळी माजी आमदार राजीव आवळे, पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, नितीन जांभळे, उदय पाटील, अशोक जाधव, सौ माधुरी सातपुते, मदन गोरे, मंगेश कांबुरे, इम्रान मकानदार, प्रधान माळी, नितीन कोकणे, रामदास कोळी, मच्छिंद्र नगारे, विजय बाबर, भारत बोंगाडे, गणेश सावरतकर, प्रकाश माने, गणेश माचरे आदींसह राजकीय नेते, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.